मला धक्का मारतायस तू? मला धक्का मारतायस?
किती लागला बे तुझा नजर.
बे साल्या उवार बुचक्या,
कोटी बे उभं आहे बे, मला कोटी उभं आहेत, कोटी उभं आहेत.
कोणत्या कंपनीचा प्रचार करते ते तू? हा?
अबे तुला नाही माहित आहे बे, मी मी मुंबईवरून आलो.
मुंबईवरून?
मग मग
हा? आणि ह्या बरोबर उवा चालते ते तुझ्या कपाळा पाहिला.
अबे मी कंपनीचा एम्बेसिडर झालो, एम्बेसिडर. आणि मला हा विचित्र सोंग करावाच लागते. अरे कंपनीची एडव्हर्टाईज करावं लागते ना मला, म्हणूनच तर हा असा करावा लागते.
काय कंपनीचा बेबी सिटर?
ए यार साला हा माझा मन्या आणि हा बाल मित्र मन्या सगळा गायबच झाला.
मी काय म्हणतो, कंपनीचा बेबी सिटर म्हणते ना की हा बेबी सिटर.
अबे बेनी सीटर नाही बे, कंपनीचा एम्बेसिडर, कंपनीचा एम्बेसिडर.
माझ्या कुठे लग्न झालं ते काही सांगतेस तू?
साला आता काहीतरी गेला साला आपला हा
उवर बुचकिया, हा उवर बुचकिया किती मनमन उवा चालते ते तुझ्या. सांग ना.
अरे साला
कॉमेडी मार भाऊ.
साला हा साला आपला बालपणीचा मनिया आहे बैरा. आता याची याची थोडीशी मजा घ्यायला.
मी काय म्हणतो,
हा
कोण्या कंपनीचा एबीसीटर आहे ते तू?
अबे एम्बेसिडर नाही बे, कंपनीचा एम्बेसिडर म्हणजे मुख्य प्रचारक.
म्हणजे बायांचा प्रचारक आहेस तू?
अरे बायायचा नाही रे, बायायचा नाही, कंपनीचा एम्बेसिडर, एम्बेसिडर.
हा, एमबी सीटर मध्ये अशी ते का अशी एमबी सीटर?
अरे नाही बाबा, अरे एडव्हर्टाईज एडव्हर्टाईज कंपनीचा एम्बेसिडर म्हणजे मला एडव्हर्टाईज करावं लागते, तोच म्हणतो.
हा, ॲडव्हर्टाईज असं म्हण. मी काय म्हणतो, हे अशी ॲडव्हर्टाईज करण्यापेक्षा गावागाव फिरला बे तू ॲडव्हर्टाईज करायला.
हा हा बोल. अरे तसं नाही म्हण्या भाऊ, तसं नाही का, कारण की या लोकांवर इम्प्रेशन पडला पाहिजेत ना.
हा, इम्प्रेशन पडला पाहिजे.
मग हा
अबे मी काय म्हणतो, हा असा धंदा तुझ्या ह्या दुर्गा उत्सवात, गणपतीच्या उत्सवात, ह्या तुझ्या लोकमेल्यात, ह्या मंडईमध्ये हा तुझा प्रचार करतात. हा असा गावागाव प्रचार करतात का बे?
अरे आता या कंपनीनं मला एम्बेसिडर बनवला तर मुख्य प्रचार करावाच लागते भाऊ.
सांगून राहिला. हा?
काय तुला माहित आहे ना हो? तुझा परिचय सांग ना, परिचय.
माझा परिचय,
मग
माझा नाव, माझं नाव मी तुम्हाला माझी पिचकारी कशाला देऊ सांगा ना तुम्ही?
पिचकारी नाही बे, पिचकारी नाही बे, तुझा परिचय परिचय म्हणतो मी.
मला कोटी पोरं बरं लग्नच नाही झाला तर काही सांगतेस तू?
अरे म्हण्या भाऊ, परिचय आणि परिचय
काय म्हणाला? काय म्हणाला?
परिचय परिचय म्हणतो.
परिचय. हा, माझा नाव मनुजी मनोज.
आणि माझा माझा नाव सुदामा.
काय म्हणालास? तुझं नाव गुदामा? कोटी बोलते तर गुदामा बी ते
अरे गुदाम नाही रे बाबा, गुदाम नाही का, सुदामा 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 सुदामा.
सुदामा. हा हा सुदामा, तू सुदामा माझा बाल मी बालपणीचा मित्र या.
आ,
सच्ची काय सांगू यार तुला, तुला पाहिल्याच्या नंतर ना अगदी माझ्या माम्याच्या पोरीची आठवण येते यार.
काय सांग यार,
तुला का सांगू नाही. हो, माझ्या माम्याची पोरगी दोन चार दिवस झाले माझ्या स्वप्नामध्ये येत होती. दोन चार दिवस झाले माझ्या माम्याची पोरगी माझ्या स्वप्नामध्ये येत होती आणि मंगळसूत्र धरून लग्न लावायला गेलो तर घरातून तिची वरात जात होती.
काय मोठा दुःख झाला का मला, मोठा दुःख झाला.
म्हणून सांगतो तुला सुदामा, आजकालच्या पोराला सांगतो, हा अबे तुम्हाला पोरी नाही भेटत, चांगल्या चांगल्या पोरी पाहायला जाता, लपडा करता, येते तेथे फिरता, शरम नाही वाटत का? मी तुम्हाला काही सांगू, शरम नाही वाटत का?
अरे सर आजकालची काय ते
म्हणून म्हणतो बापू तुम्हाला, पोरी कशी राव, पोरगी कारी राव का भुरी राव, पण चांगली पाहून मागा रे माझ्या बाबा. म्हणून सांगतो तुम्हाला, अरे जो तो मुलगा म्हणतोय मजला,
बोला.
अरे जो तो मुलगा म्हणतोय मजला, आता पोरगी पाहिजे गोरी, आता पोरगी पाहिजे गोरी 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 गोरी. अरे जो तो मुलगा म्हणतोय मजला, पोरगी पाहिजे गोरी, अरे पोरगी पाहिजे गोरी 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 गोरी. खरं सांगा हो पाहुण तुम्ही ना कोटी जातील काल्या पोरी.
हे जो तो मुलगा म्हणतोय मजला, जो तो मुलगा म्हणतोय मजला, पोरगी पाहिजे गोरी, अहो पोरगी पाहिजे गोरी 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 गोरी. खरं सांगा हो पाहुण तुम्ही ना कोटी जातील काय. हे घरी एकच पाहुणा आला, पोरगी दाखवली त्याही पोराला. घरी एकच पाहुणा आला, पोरगी दाखवली त्याही पोराला. गुलाले असो कशी बसी पण, गुलाले असो कशी बसी, रूपान पाहिजे गोरी, रूपान पाहिजे गोरी गोरी गोरी. खरं सांगा हो पाहुण तुम्ही ना कोटी जातील. हे लंगडाई म्हणतो गोरीच पाहिजे, गोराई म्हणतो गोरी. हे लंगडाई म्हणतो गोरीच पाहिजे, भोपळाई म्हणतो गोरी. हे गोराई म्हणतो गोरीच पाहिजे, गोराई म्हणतो गोरीच पाहिजे.